महाराष्ट्र शासनाच्या प्लॅस्टिक बंदी कायद्याला झुगारून चाकण नगरपरिषद हद्दीमध्ये बिनधास्तपणे प्लास्टिकचा वापर.
मुख्य अधिकारी साहेब व चाकण नगर परिषद कार्यालयामध्ये प्लॅस्टिक बंदी संदर्भात मी अनेक अर्ज केलेले आहेत. दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी चाकण नगर परिषद मुख्य कार्यालय आवक क्रमांक चाळीस ऐंशी दोन हजार पंचवीस दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्लॅस्टिक बंदी संदर्भात मी अर्ज केला असून त्यानंतर एक महिना उलटूनही आत्तापर्यंत तीन स्मरणपत्र पाठवून चाकण नगर परिषद कार्यालयाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. चाकण शहरामध्ये बाजारपेठ असेल, किराणा दुकान असेल, हातगाडी व्यावसायिक असतील, प्रत्येक ठिकाणी सर्रास प्लॅस्टिकचा वापर चालू आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, शासनाकडं वारंवार पाठपुरावा करूनही शासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही व प्लॅस्टिक बंदी संदर्भात काही ठोस निर्णय घेत आतापर्यंत ठोस निर्णय झालेला नाही आहे. या संदर्भात माझी तक्रार आहे आणि शासनाला माझी विनंती आहे, चाकण नगर परिषदचे मुख्याधिकारी साहेब हे कार्यक्षम आहेत. कृपया माझी यांना विनंती आहे की त्यांनी त्वरित दखल घेऊन त्वरित प्लास्टिक बंदी संदर्भात त्वरित निर्णय घ्यावा व चाकणमध्ये सर्रास प्लास्टिक विक्री व प्लास्टिक बंदी याबाबत योग्य तो निर्णय त्वरित घ्यावा अशी विनंती.
मागतात नुसत्याच.
लय कचरा झाला.
काय कुठे?
हो भाभी, हो बाबा काकाच्या मार्केट पिशवीवाल्यांचा असतो थोडा, पिशवीवाल्यांचा असतो.